कोण कोण बसलंय झाडावरी, आवाज येतोय कोठून तरी. कोण कोण बसलंय झाडावरी, आवाज येतोय कोठून तरी. रे बाबा हात जोडिते जा घरी, रे बाबा हात जोडिते जा घरी, रे बाबा हात जोडिते जा घरी. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी. रे बाबा हात जोडिते जा घरी, रे बाबा हात जोडिते जा घरी, रे बाबा हात जोडिते जा घरी. ऐन दुपारी भर बाराला, का आलासी तू यमुने तीराला. ऐन दुपारी भर बाराला, का आलासी तू यमुने तीराला. तुला बघून र, तुला बघून र, तुला बघून र, तुला बघून र, आंघोळ करायची माझी थांबली बाबा, आंघोळ करायची माझी थांबली बाबा, आंघोळ करायची माझी थांबली. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी. रे बाबा हात जोडिते जा घरी, रे बाबा हात जोडिते जा घरी, रे बाबा हात जोडिते जा घरी. सासू माझी लय अहंकारी, जाच मजला करीते भारी. सासू माझी लय अहंकारी, जाच मजला करीते भारी. तिला बघून र, तिला बघून र, तिला बघून र, तिला बघून र, आम्हा बोलायची सोय बाबा आम्हा बोलायची सोय नाही. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, रे बाबा हात जोडिते जाघरी, रे बाबा हात जोडिते जाघरी, बाबा हात जोडिते जाघरी. एका जनार्दनी तो जगजेठी, का लागलासी अमुच्या पाठी. एका जनार्दनी तो जगजेठी, का लागलासी अमुच्या पाठी. तुला बघून र, तुला बघून र, तुला बघून र, तुला बघून र, हसतात पोर आणि पोरी बाई ग, हसतात पोर आणि पोरी. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, रे बाबा हात जोडिते जाघरी, रे बाबा हात जोडिते जाघरी, रे बाबा हात जोडिते जाघरी. कोण कोण बसले झाडावरी, आवाज येतून कोठून तरी. कोण कोण बसले झाडावरी, आवाज येतोय कोठून तरी, रे बाबा हात जोडिते जाघरी, रे बाबा हात जोडिते जाघरी, रे बाबा हात जोडिते जाघरी. सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, सांगते तुला रे, सांगते तुला रे, सांगते तुला म्हातारी, रे बाबा हात जोडिते जाघरी, रे बाबा हात जोडिते जाघरी, रे बाबा हात जोडिते जाघरी. गोपाळ कृष्ण भगवान की जय. राधे राधे.